भडकाऊ भाषण करणाऱ्यांविरुद्ध कारवाईच्या मागणीसाठी बेलदार समाजाची निदर्शने. dhule जिल्हा क्रीडा संकुलात राज्यस्तरीय शालेय कराटे स्पर्धा दोन हजार चोवीसचं उद्घाटन. जिल्हा क्रीडा संकुलाच्या दुरुस्तीबाबत प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन. आणि जयहिंद हायस्कूल येथे अपूर्व विज्ञान मेळावा संपन्न, सुमारे चारशे विद्यार्थ्यांचा सहभाग. बेलदार समाजाबद्दल भडकाऊ भाषण करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई होण्याबाबत बेलदार समाजातर्फे dhule जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. तसेच निदर्शने देखील करण्यात आली. निवेदनातून बीडी कामगार नगर नाशिक येथील हत्या प्रकरणानंतरच्या सभेचा संदर्भ देऊन म्हटलं आहे की विशाल उर्फ काळू राजाराम भोये यांची काही युवकांनी हत्या केली, त्याचा बेलदार समाज निषेध करतो. ज्यांनी हत्या केली त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. मात्र या घटनेनंतर त्या वस्तीत काही समाजकंटकांनी मीटिंग घेऊन नवनाथ मसू पवार, अमोल जावळे यांनी तेथील समाजाला भडकाऊ भाषण केलं आणि त्यानंतर तेथील लोकांनी बेलदार समाजाच्या लोकांच्या गाड्या, त्यात मोटरसायकली, फोर व्हीलर अशी वाहने जाळून मोठं आर्थिक नुकसान केलं आहे. एवढंच नव्हे तर बेलदार समाजाच्या लोकांना मारण्यासाठी गेल्यामुळे बेलदार समाजाचे लोक घाबरून आपले घरे सोडून निघून गेले आहेत. या सर्व प्रकरणातील मुख्य आरोपी नंबर एक आणि दोन गैरकायदेशीर मीटिंग घेऊन दंगल घडवून जाळपोळ केली व लोकांचं मोठं आर्थिक नुकसान केल्यामुळे त्यांच्याविरुद्ध दखलपात्र गुन्ह्याची नोंद व्हावी. तसेच व्हॉट्सअप ग्रुप, यूट्यूब चॅनल व सोशल मीडियावर बेलदार समाजाबद्दल अपशब्द वापरून आणि महिलांच्या विरोधात घाणेरड्या भाषेचा उपयोग केला. महाराष्ट्रातील सर्व बेलदार समाजाची सोशल मीडियावर बदनामी केली. यातील हे दोन्ही समाजकंटकांवर त्वरित कायदेशीर दखलपात्र कारवाई करावी. बीडी कामगार नगर नाशिक येथे राहत असणाऱ्या बेलदार समाजाची काही लोक भीतीच्या वातावरणामुळे घर सोडून गेले आहेत. त्यांना सुरक्षित घरी आणावं आणि त्यांना योग्य ती सुरक्षा द्यावी. तेथील वातावरण शांततामय होईपर्यंत बेलदार समाजाला विश्वास निर्माण होईल अशा पद्धतीने अस्थायी police चौकी त्वरित स्थापन करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर संतोष बेलदार, भाऊदास बेलदार, कैलास बेलदार, मोतीलाल बेलदार, सुरेश बेलदार, वाल्मिक बेलदार, संतोष बेलदार, पिंटू बेलदार, रवी बेलदार, अनिल बेलदार, अंकुश बेलदार, हिवा बेलदार, अक्का बेलदार, आशा बेलदार इत्यादींच्या सह्या आहेत.
नोव्हेंबर रोजी नाशिकमध्ये बीडी कामगारमध्ये जी काही घटना घडली त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. परंतु बेलदार समाज हा पूर्ण त्या गोष्टीसाठी कारणीभूत नाही आहे. जे आमच्या महिलांना, आता भारत हा सुजलाम सुफलाम देश आहे आणि या देशामध्ये महिलांना जे बोललं गेलंय, महिलांना जी शिवीगाळ के करण्यात आली ही एकदम चुकीची आहे. प्रत्येक समाजामध्ये गुंड लोक असतात, पण याचा अर्थ असा नाही की महिलांना व जे पुरुष आहे सगळ्यांना दोषी ठरवण्यात आलं. बेलदार हा म्हणजे गुंड समाज असे म्हणून संबोधलं गेलं, हे खूप चुकीचं आहे. हे जे वक्तव्य केले याच्यातून एक समाजात तेढ निर्माण होतो, दोन समाजात तेढ निर्माण होऊन याच्यात वादविवादाला चालना मिळते. म्हणून आज आम्ही dhule जिल्ह्यातून dhule येथे पूर्ण आमचा बेलदार समाज जमा झालाय. आम्ही एस पी ऑफिस आणि जिल जिल्हाधिकारी यांना निवेदन करतोय की आमच्या समाजाबद्दल जे काही लोक बोलले, जे जे काही लोकांनी वक्तव्य केले ते अगदी चुकीचं केले, म्हणून त्यांना त्यांच्याविषयी कारवाई केली जावी असंच आमचं निवेदन आहे. म्हणून आज आमचा महिला वर्ग व पुरुष वर्ग सगळे जमा झालेलो आहे.
सामाजिक कार्यकर्ता. चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी नाशिकमध्ये दोन गटामध्ये वाद झाले होते. त्याच्या संदर्भात बरेचसे समाजकंटकांनी, पाच सहा लोकांनी आमच्या समाजावर, आमच्या महिलांना शिवीगाळ, छिल्ल अशा शिवीगाळ केलेली, त्याच्याबद्दल आम्ही त्या लोकांवर, समाजकंटकांवर, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी असं आम्ही आमच्या समाजाकडून आणि आमच्या बेलदारा समाजाकडून, आमचा एक समाज आहे की हा भूमिहीन आणि बेघर लोक आहेत, तर आम्ही भटक्या जाती जमातीमध्ये गणले जातो. त्याच्यामुळे आमचा समाज जो आहे पूर्ण भारतामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा भटका व्यवसाय करतात. त्याच्यामुळे कसं आहे, आमच्या शेती वगैरे काही असल्यामुळे आम्ही गावोगाव जाऊन आमचा उदरनिर्वाह करतो. म्हणून आमचे लोक पूर्ण भारतामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहेत आणि असे आमचे गुंड प्रवृत्तीचे लोक नाही असल्यामुळे आम्ही एक व्यवसाय करतो किंवा कामधंदे करतो आणि तरी आमच्या समाजांवर, आमच्या महिलांना, आमच्या माया बहिणींना शिवीगाळ वगैरे केली आणि हा आम्ही अन्याय सहन होऊ देणार नाही. जर कधी आम्ही आता रीतसर आणि शांततेने आमच्या बेलदार समाजाकडून आम्ही सर्व लोकांनी आणि आमच्या माता भगिनींकडून आम्ही एक निवेदन कलेक्टर ऑफिसला आणि जिल्हा अधीक्षक साहेबांना निवेदन देत होत देत आहेत आणि त्यांच्यावर आमच्या गाड्या वगैरे आमच्यावाल्या जाळपोळ केलेल्या आहेत, त्या लोकांनी आमच्यावाले घरं फोडलेले आहेत, त्या लोकांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आणि समाजाबद्दल आम्ही काही नाही, एकदम शांततेने आम्ही पार पाडतोय म्हणून. आणि तुम्ही एक काम करा की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही आमच्या बेलदार समाजाकडून आणि सर्वांकडून आम्ही एक निषेध व्यक्त करतोय की त्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना अर्जंटमध्ये अटक व्हायलाच पाहिजे आणि त्यांना कायदेशीर शासन मिळायलाच पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा क्रीडा संकुल येथील इंडोर हॉलमध्ये दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी राज्यस्तरीय शालेय कराटे क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं. या राज्यस्तरीय शालेय कराटे क्रीडा स्पर्धा अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान होत असून या कराटे स्पर्धेत चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षे आतील वयोगटातील मुले मुली सहभागी झाले आहेत. स्पर्धा क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी dhule यांच्या वतीने karate do association of Maharashtra यांच्या वतीने तांत्रिक सहकार्याने आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत पाचशेहून अधिक स्पर्धक खेळाडू सहभागी झाले आहेत. स्पर्धक हे राष्ट्रीय स्तरावर खेळणार असून या स्पर्धेतून एकूण एकोणसत्तर खेळाडूंची निवड करण्यात येणार आहे. यासाठी स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाप्रसंगी dhule शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल, साक्रीच्या आमदार मंजुळा गावित, शिवसेनेचे नेते तुळशीराम गावित, अध्यक्ष Maharashtra do karate association of महाराष्ट्रचे Salauddin Ansari, Sandeep Gade, general secretary, Maharashtra do karate association of Maharashtra, Sambhaji Ahirrao, अध्यक्ष Raje Chhatrapati martial art English medium public school Pimpalner, Umesh Chaudhari, अध्यक्ष समर्पण संस्था dhule, डॉक्टर प्रशांत साळुंके, उपाध्यक्ष समर्पण संस्था dhule, ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, अविनाश टिळे, जिल्हा क्रीडा अधिकारी dhule आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खेळाडूंना शपथ देखील देण्यात आली. विद्यार्थी, खेळाडू त्याचबरोबर पालकवर्ग देखील उपस्थित होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांनी केलं. जिल्हा क्रीडा संकुल कार्यालयातील संभाजी अहिरराव, अध्यक्ष dhule जिल्हा कराटे संघटना, ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, अध्यक्ष dhule जिल्हा कराटे ऑर्गनायझेशन, अमोल अहिरे, प्रशिक्षक संदीप बाविस्कर व सर्व इतर कराटे असोसिएशनचे पदाधिकारी, क्रीडाधिकारी एम के पाटील, श्रीमती रेखा पाटील, स्वप्नील बोडे, श्वेता गवळी, योगेश्वरी मिस्त्री, मुद्रा अग्रवाल, मयुरी पवार, गौरव परदेशी, योगेश देवरे, मदन गावित, ज्ञानेश्वर जाधव, राहुल देवरे, योगेश पाटील, दिनेश शिरसाट यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
आपल्या या dhule महानगरात सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि या ठिकाणी या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करते. मनापासून त्यांना मी त्यांचं त्यांना धन्यवाद देते, त्यांचा आभार मानते की आपलं देखील या dhule शहराचं, dhule जिल्ह्याचं त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ते वारंवार वर्षभर त्या आपल्या या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करीत असतात. वेगवेगळ्या सर्व प्रकारच्या क्रीडा या ठिकाणी आपल्या या क्रीडा संकुलमध्ये ते आयोजन करत असतात आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी अगदी शांततेत सर्व क्रीडा यांचा कार्यक्रम ते पार पाडत असतात. म्हणून आपल्या या सर्व क्रीडा संकुलचे सर्व अधिकारी, अध्यक्ष सर्वांचं मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देते.
मध्ये संपूर्ण राज्यातून एकूण आठ विभागातून चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणावीस वर्ष या वयोगटातल्या मुले आणि मुली या वयोगटासाठी या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. जवळजवळ पाचशे साठ खेळाडू संपूर्ण महाराष्ट्रातून या स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी dhule जिल्ह्याच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेल्या साक्री तालुक्याच्या सन्माननीय आमदार मंजुळाताई गावित मॅडम, त्याचबरोबर dhule जिल्हा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर तुळशीरामजी गावित साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र do karate असोसिएशनचे अध्यक्ष सलाउद्दीन अन्सारी सर, त्याचप्रमाणे याच संघटनेचे general secretary Sandeep Gade sir, Raja Chhatrapati martial art English medium school आणि dhule जिल्ह्याचं कराट्याचं संपूर्ण काम बघणारे संघटनेचे माननीय श्री संभाजी अहिरराव सर, या स्पर्धेसाठी ज्यांनी आपल्याला मोलाचं सहकार्य केलं असे आमचे मित्र उमेश चौधरी सर, जे अध्यक्ष आहेत समर्पण संस्था धुळेचे, आणि त्याचबरोबर याच संस्थेचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर प्रशांत साळुंके, आणि आज या ठिकाणी उपस्थित नाही दुष्यंतराजे देशमुख, परंतु त्यांचंही अत्यंत मोलाचं सहकार्य या स्पर्धेसाठी आपल्याला लाभलेलं आहे. आपण या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी झालात. मी आपणा सर्वांना या ठिकाणी आजच्या प्रास्ताविकाच्या निमित्ताने विनंती करतो, या राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्यासाठी आपल्याला खूप अल्प कालावधी मिळालेला होता. या अल्प कालावधीमध्ये आपण या स्पर्धा आयोजित करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नांना तुमच्याकडनं सुद्धा अतिशय सुंदर साथ मला मिळालेली आहे, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. या स्पर्धा आयोजित होत असताना ज्या काही पंचांकडनं निर्णय दिले जातील ते निर्णय अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात स्पोर्ट्समन स्पिरिटने आपण सर्वांनी मान्य करायचे आहेत. आणि या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये जे खेळाडू विजयी होणार आहेत या विजयी खेळाडूंना आपल्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करायचं आहे. त्यामुळे तुम्ही आपण सर्वजण महाराष्ट्रातले आहोत, महाराष्ट्राचे खेळाडू आहोत या भावनेने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि महाराष्ट्राला जास्तीत जास्त चांगले मेडल्स राष्ट्रीय स्पर्धेमध्ये कसे मिळतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
मुलं मुली नऊ ते पंधरा डिसेंबर न्यू दिल्ली त्या दोघं स्पर्धेचा कॅम्प dhule येथेच होणार आहे. कॅम्पच्याही मी तारखा सांगतो. फोर्टीनचा कॅम्प आहे पाच ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस dhule येथे संकुलातच, आणि सेव्हन्टीनचा कॅम्प आहे चार ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस. अंडर नाईन्टीनच्या स्पर्धा इंदोर येथे होणार असून वीस ते चोवीस डिसेंबर येथे तारखा आहेत. कॅम्प अजून निश्चित नाही.
जे खेळाडू गोल्ड मेडल या ठिकाणी मिळवतील, प्रथम येतील, ते सगळ्यांनी नॅशनल स्पर्धेसाठी एक आम्ही फॉर्म देणार आहोत, एक प्रो फॉर्म देणार आहोत. त्याच्यात संपूर्ण माहिती भरून त्यात फोटो चिपकून आजच आपल्या इथे सादर करायचं आहे. कारण ऑनलाईन एंट्रीची मुदत तीन डिसेंबर तीन डिसेंबर शेवटची असल्यामुळे आपण जे गोल्ड मेडल मिळवतील, जे प्रथम क्रमांक येतील, त्या सगळ्यांनी येथे थांबूनच आपला फॉर्म आम्ही जो स देणार आपणास विविध नमुना तो भरून कार्यालयात सोबतच सादर करायचा आहे. पुन्हा पुन्हा सूचना देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. वलवाडी येथील dhule जिल्हा क्रीडा संकुलाची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून तात्काळ दुरुस्ती करण्याबाबत इंदिरा महिला मंडळातर्फे अध्यक्षा प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की तत्कालीन जिल्हा अधिकारी भास्कर मुंडे आणि दिलीप बंड या दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून dhule जिल्हा तब्बल चाळीस वर्षांच्या प्रलंबित असलेल्या जिल्हा क्रीडा संकुलाचा प्रश्न मार्गी लागला होता. देवपूरमधील वलवाडी परिसरातील जिल्हा क्रीडा संकुल वास्तुविशारद रवी बेलपाठक यांच्या कल्पनेतून उभं राहिलं आहे. यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी भास्कर मुंडे यांनी केलेली सुरुवात आणि दिलीप बंड यांनी दिलेलं अंतिम स्वरूप यामुळे शहरातील या क्रीडा संकुलामुळे शहराच्या क्रीडा वैभवात भर घातली. दिलीप बंड यांनी संकुलातील व्यापारी गाळांच्या संदर्भात देखील प्रचंड लक्ष घालून त्याला एक चांगलं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. परंतु नंतर जिल्हा क्रीडा संकुलाकडे कोणत्याही जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देण्याचं कष्ट घेतलं नाही. या क्रीडा संकुलाची देखभाल का केली जात नाही हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. येथे कोणी पहारेकरी दिसत नाही. हे सर्व प्रश्न जनतेला पडलेले आहेत. या क्रीडा संकुलाच्या आत मैदानावर सकाळी सायंकाळी जवळपास दोन ते तीन हजार लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात. याशिवाय विविध खेळ खेळणारे खेळाडू, police भरतीची तयारी करणारे तरुण तरुणी, एन सी सीच्या शिबिरात सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनी, महिला भगिनी या क्रीडा संकुलात आपल्या शारीरिक आरोग्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी येतात. परंतु इथे सुविधा पाहिजे तशा नसतातच. या ठिकाणी मैदानावर असलेलं गवत, संरक्षण भिंतीला लागून असलेलं गवत आणि झाडे काढली गेली पाहिजेत. मैदानाच्या बाहेर पब्लिक जिम आहे. या ठिकाणी सोळा व्यायामाची साधने ठेवली आहेत. ती सर्व तुटलेल्या अवस्थेत आहेत. पहाटे आणि सायंकाळी रोजच लाईट नसतात. कोरोना काळात आपण सर्वांनी मृत्यूला जवळून पाहिलं आहे, म्हणून किंवा त्यामुळे स्वास्थ्य शरीरासाठी अनेक लोक व्यायाम करतात. प्रत्येक व्यक्तीसाठी व्यायाम अतिआवश्यक आहे. सरकार दवाखान्यांवर खर्च करते, परंतु चांगले मैदान, चांगल्या व्यायामशाळा तयार करीत नाही. शरीर स्वास्थ्याकडे लक्ष दिलं जात नाही. खेळाडू चांगल्या सुविधांपासून वंचित आहेत. त्यामुळे जिल्हा क्रीडा संकुलातील सर्व स्वच्छता करण्यात यावी. पब्लिक जिम नव्याने ताबडतोब बसवावी. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. या ठिकाणी मद्य पिणाऱ्यांनी धुमाकूळ घातलेला असतो, तो ताबडतोब बंद करण्यात यावा. डे नाईट पहारेकरीची व्यवस्था करावी. शालेय स्पर्धा कायमच याच मैदानावर घेण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना कराव्या. खड्डे बुजविण्यासाठी दरवर्षी दोन कोटी साठ लाख रुपये भेटायला लागले तरीही तीच दुर्दशा आहे, असं नमूद केलेलं निवेदन प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वात प्रशासनाला देण्यात आलं.
अ, आम्ही सर्व वलवाडी येथील रहिवासी आणि आज आम्ही इंदिरा महिला मंडळ धुळ्याच्या वतीने आर डी सी साहेबांना निवेदन, सॉरी, कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. कलेक्टर साहेब ॲबसेंट असल्यामुळे आम्ही आर डी सींना आता निवेदन दिलेलं आहे. आणि आमची मागणी अशी की वलवाडी येथील जे धुळे शहराचं जे अ, मोठं शोभा आहे आपली स्टेडियमची, तिची दुर्दशा झालेली आहे. त्याच्यासाठी आता सिनियर सिटीजन आमच्याकडे मॉर्निंग वॉकचे काही सदस्य आहे. तर आमची अशी मागणी की जे भास्कर मुंडे साहेब कलेक्टर साहेब होते तत्कालीन आणि दिलीप बंड साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये रवी बेलपाठक साहेब यांच्या पाठपुरावा करून ते सर्व पूर्ण झालेलं होतं. आणि सध्या जसपाल सिंग सिसोदिया सर यांनी अ, त्या स्टेडियमच्या जी दुर्दशा झालेली त्याची सिरीजच लावलेली होती. तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना विचारणा करतोय की अनेक वर्ष अ, ना जिल्हा क्रीडा अधिकारी ज्या चाय या अ, स्टेडियम झाल्यापासून तिथे लक्ष देत आहे आणि ना कलेक्टर साहेब लक्ष देत आहे आणि तिथे येणारा वर्ग हा आपलं भविष्य घेऊन येतो. कोरोना काळात अनेक लोक वेगवेगळ्या व्याधीने आणि कोरोनाने दुर् दुर्भाग्यपूर्ण मौतीने मेलेले आहे. तर आमची अशी साहेबा कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तुम्ही तिथे जिम खाण्याला व्यवस्थित स्टेडियम करून द्या आम्हाला, जेणेकरून अ, मुलं आपल्या आरोग्याकडे लक्ष देतील. आणि दुसरं असं आमचं म्हणणं आहे की तिथे एक सोळा अ, सोळा खेळ सोळा व्यायामचे ओपन जिम लावलेली आहे, तिची पूर्ण दुर्दशा झालेली आहे. कोणी लक्ष द्यायला तयार नाही. काटं, झाडे झुडपे तसेच आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. सकाळी कमीत कमी अडीच तीन हजार लोक तिथे मॉर्निंग वॉकसाठी येत राहतात. प्लस दुपारून तिथे अडीच तीन हजार, संध्याकाळी इव्हनिंग वॉकला अडीच तीन हजार लोकांची संख्या तिथे नियमित असते. तरी पण कोणी तिथे तिथे लक्ष देत नाही. त्या रस्त्यावर खड्डे मोठ्या प्रमाणात झालेले, करोडो रुपयाचा निधी अ, फक्त अ, व्यायामासाठी आणि जिमसाठी आणि तालिमीसाठी येत राहतो. कुठे गडप होतो ते पण आम्हाला माहिती नाही. तर आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तातडीने आठ ते दहा दिवसात स्वतः जाऊन तिथे करावं. आणि आमची त्यांना दुसरं कलेक्टर साहेबांना विनंती आहे की कलेक्टर साहेबांनी शिक्ष माध्यमिकच्या प्राथ माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश करावे की तुम्ही जेवढ्या पण शहरातल्या अ, हे मुलांचे खेळ असतील, अ, शाळेसंदर्भातले, शारीरिक संदर्भातले, त्यांच्या संदर्भात सर्व जे पण असेल ते सर्व व्यायाम आणि सर्व खेळ स्टेडियममध्येच झाले पाहिजे, जेणेकरून स्टेडियम कायमस्वरूपी अ, शहराला ब- सुंदर करण्यामध्ये भर पडेल आणि आमची जी मागणी आहे ती पूर्ण होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे शहरातील जयहिंद हायस्कूल येथे भव्य स्वरूपात विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा या उदात्त हेतूने संस्थेमार्फत विज्ञान प्रदर्शन भरविण्यात येत असतं. त्यातलाच एक भाग म्हणून अपूर्व विज्ञान मेळावा या ठिकाणी पार पडला. या अपूर्व विज्ञान मेळाव्याचं उद्घाटन चेअरमन विजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शरद बच्छाव, प्रमोद पाटील, डॉक्टर नितीन काकडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अपूर्व विज्ञान मेळावा पार पडला. या मेळाव्यात मोठ्या संख्येनं विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे प्रोजेक्ट सादर केले होते. मेळाव्यात सुमारे चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यात प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ बक्षिसे दिली जाणार असून दोन गटात या मेळाव्याचं बक्षीस वितरण होणार आहे. त्यात पाचवी ते आठवी, नववी ते बारावी अशा दोन विभागात बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी प्राचार्य एस व्ही बैसाने, उपप्राचार्य एस डी मोरे, पर्यवेक्षक V T Gawale, Khare madam, Tigale madam, S V Patil madam, S B Deore, Y T Marathe, S N Patil, R A Jadhav, A K Tawde, J R Wagh, Apurva विज्ञान मेळावा प्रमुख एस यू पावरा आदींनी विज्ञान प्रदर्शन मेळाव्यासाठी अथक परिश्रम घेतले.
अपूर्व विज्ञान मेळावा आयोजित केलेला आहे. त्याचं उद्दिष्ट असं की विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती वाढावी यासाठी हायस्कूल लेवलपासूनच त्यांना वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभाग करून घेता येतो. यावर्षी रांगोळी आणि चित्रकला या स्पर्धेतून सुद्धा विज्ञानाचं संदर्भामध्ये दृष्टिकोन बाळगून तसे चित्र आणि रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी बरेचसे प्रयोग वेगवेगळ्या पर्यावरण असेल, सॉईल कॉन्झर्वेशन असेल, या प्रकारे प्रयत्न करून विद्यार्थ्यांचं संशोधन वृत्ती कशी वाढेल असा आमचा प्रयत्न या दृष्टीने चालू आहे.
तीनशे पासष्ट प्रकल्प विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये पारंपरिक ऊर्जा साधने जी वापरली जातात ती संपुष्ट येण्या होण्याच्या मार्गात आहेत. त्यासाठी नवीन ऊर्जेचा स्रोत कसा निर्माण करता येईल आज यासाठी विद्यार्थ्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या प्रकारचे प्रकल्प विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. विद्यार्थ्यांनी एवढेच नाही तर जे काही टाकाऊ वस्तू आहेत या टाकाऊ वस्तूपासून कायमस्वरूपी टिकाऊ वस्तू कसे निर्माण होतील आणि त्या पुन्हा वापरात कशा येतील या आधारावर सुद्धा विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे प्र प्रकल्प तयार करून केलेले आहेत. अपूर्व विज्ञान मेळाव्यातून आम्ही स्थानिक पातळीवर दोन गट तयार केलेले असतात. पाचवी ते सातवीचा एक गट व दुसरा आठवी ते दहावीचा दुसरा गट असतो. पाचवी ते सातवीमधून आम्ही तीन प्रथम काढत असतो, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि आठवी ते दहावीमधून तीन बक्षिसे काढत असतो आणि याच्यातून मग तालुका स्तरावर आम्ही पाठवत असतो. याच्यातून चांगल्या प्रकारचं जे काही प्रोजेक्ट असेल त्या विद्यार्थ्यांना आम्ही तालुका स्तरावर पाठवत असतो. आजपर्यंत आमच्या शाळेतून विभागीय स्तरावरून राज्य पातळीपर्यंत आमचे प्रकल्प गेलेले आहेत.
जैन हायस्कूल विज्ञान शिक्षिका. ह्या वर्षी आमच्या शाळेत सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे. आम्ही सायन्स क्लब मार्फत हा अपूर्व विज्ञान मेळावा भरवला जातो शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली. यावर्षी वैज्ञानिक चित्रकला स्पर्धा, वैज्ञानिक रांगोळी स्पर्धा आणि उपकरणं आणि याच्यातनं आम्ही जनजागृती पण करतो. म्हणजे ह्यावर्षी उद्घाटन पण वैज्ञानिक पद्धतीने करण्यात आलं आहे. तीन सेल्फी पॉईंट पण वैज्ञानिक याचे मांडलेले आहेत. त्याच्यात सगळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या जणांनी फोटो सेल्फी घेतलेले आहेत. आणि विज्ञानाचा आज दिवसभर विद्यार्थी वैज्ञानिक जीवन जगताय, दैनंदिन जीवनात विज्ञान कसं जगायचं हे आज ते शिकताय.
जैन हायस्कूलतर्फे आज विद्यार्थ्यांच्या मार्फत चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा म्हणून त्याच पद्धतीने विविध प्रकारची उपकरणं सादर करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेऊन या कार्यक्रमामध्ये विविध प्र उपकरणं सादर केलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.